नमस्कार मैत्रिणींनो, Gandhh चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. नेहमी भाजीसाठी काय करायचं काय करायचं असा प्रश्न पडतो, तेव्हा आज मी दाखवणार आहे एक रश्श्याची रेसिपी, तेही घरी अवेलेबल असलेल्या साहित्यामध्ये. यासाठी लागणार आहे आपल्याला एक कप बेसन, यामध्ये आपण घालणार आहोत मूठभर धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर, त्याचबरोबर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सात आठ लसूण पाकळ्या घेऊया, दोन हिरव्या मिरच्या घेऊया, अर्धा चमचा जिरं घेऊया, तीन चार कढीपत्त्याची पानं घेऊ. तर हे आपण थोडंसं जाडसर वाटून घेणार आहोत. हे आता जाडसर वाटून झालेलं आहे. हे मिश्रण आपण याच्यामध्ये घालणार. हे आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे मिश्रणाचा आपल्याला घट्ट गोळा बनवून घ्यायचा आहे. हाताच्या साहाय्याने छान मळून घ्यायचे, थोडं घट्टच मळायचे.
आपण थोडासा तेलाचा हात लावून घेऊन हा गोळा छान घट्ट मळून ठेवूया. हे आता आपण हा गोळा एक पाच दहा मिनिटासाठी असा झाकून ठेवू आणि आपण रश्श्याची तयारी करायला घेऊ. आता आपण कढई गरम करण्यास ठेवली आहे. त्याच्यामध्ये हा पाव कप सुक्या खोबऱ्याचा किस घालू. आता आपलं खोबरं छान सोनेरी रंगावर भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेत आहोत. आता हे मगाशी वाटून घेतलेल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दुसरं वाटण पुन्हा करणार आहोत. एक मुठभर कोथिंबीर, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या आणि आत्ता भाजून घेतलेलं सुकं खोबरं. हे पाणी न घालता छान बारीक वाटून घ्यायचे. आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे, पाहू शकता. खोबरं भाजून घेतलेल्या कढईमध्ये आता आपण जवळजवळ तीन चमचे तेल घालणार आहोत. कढई तापलेली असल्यामुळं तेल अगोदरच तापलेलं आहे. याच्यात आपण अर्धा चमचा जिरं घालू, पाव चमचा हिंग घालू. त्याचबरोबर आपण वाटून घेतलेलं हे वाटण छान या तेलावरती परतून घेऊ. अशा पद्धतीने आपण हे वाटण आता परतलंय. त्याच्यामध्ये आपण टाकून घालत आहोत अर्धा चमचा हळद, साधारण एक ते दीड चमचा कांदा लसूण मसाला, कलरसाठी बॅडगी लाल मिरची पावडर जरी वापरली थोडीशी तरी चालेल. आता हा मसाला आपला छान परतून झालाय. आता यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. जवळजवळ सव्वा दोन ते अडीच कप पाणी मी इथे घातलेलं आहे. आता यात घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता मगाशी झाकून ठेवलेलं पीठ आपलं तयार झालेलं आहे. इथे आपण एक पोळपाट घ्यायचं आहे, त्याला थोडंसं तेलाचा हात पुसून घ्यायचा आहे आणि यातलं अर्ध पीठ घ्यायचं आहे. तर तेल लावलेलं आहे आणि हे आपण लाटून घ्यायची आहे पोळीसारखं. खूप पातळ नाही, खूप जाड नाही. या वड्या आता आपण काईट शेपमध्ये कापून घेऊया.
दुसराही गोळा याच पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. साधारण एवढ्या जाडीच्या वड्या ठेवायच्या आहेत. याही आपण कापून घेऊ. या अशा शेपमध्ये कापून घेतल्यात. तोपर्यंत आता आपला रस्सा छान बॉईल झालेला आहे. आता या सर्व वड्या आपण या रश्श्यात सोडणार आहोत. आता एक एक करून आपण या वड्या या रश्श्यामध्ये सोडू. आता आपल्या या वड्या बॉईल होत आहेत. याला एक उकळी आल्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आणि झाकण ठेवून आपल्याला दहा मिनिटं पुन्हा वाफवायचे आहेत आणि वरती झाकणात सुद्धा थोडंसं पाणी ओतून ठेवायचं आहे. आता आपली दहा मिनिटं झालेली आहेत. आता वरून आपण धुवून चिरलेली थोडीशी कोथिंबीर पेरू.
पाहू शकता आता आपल्या वड्या ह्या छान शिजून तयार झालेल्या आहेत आणि असा रस्साही छान झणझणीत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही थोडंसं कांदा लसूण मसाला आणखी वापरू शकता तुमच्या सोयीनुसार. पाहू शकता या अशा गरम गरम भाकरी किंवा भाताबरोबर तुम्ही सर्व करा. पहा काय स्मेल येतो. आणि आता रेडी झालेले आहेत आपल्या रश्श्यातल्या वड्या.